बाई,
मम्मीचा स्वयंपाक चालू आहे.
काय करायचं?
हा ये बघा.
उठल्यापासून बसावं, 5 वाजल्यापासून.
बघ उठल्यावर. बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा. Hello guys, good morning, welcome to my new blog. चला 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 चला, लवकर चला पटकन. सूर्य उगवून आलेला आहे कडक एकदम. लवकर लवकर जाऊन येऊ आता. <laughs> काळा ठकना नुसता. चला. थंडी वाढलेली आहे थोडी, थंडी आहेच सकाळची, पण परत नंतर 9-10 नंतर एवढी गरमी सुरू होते ना, विचारू नका. चला तोंडीचा बघा, काठी घेऊन पळतोय माझ्यासमोरच पहिलाच माकड तोंडी. चला जाऊया आता घरी, म्हणजे पळाच काठी घेऊन या. चला अगं बापरे, चलो घरी जाएंगे हम, घर जाएंगे. चलो चला चला रे चला, गेट कोणी तर उघडा. चल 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 चल, चलो. ओ ओ ओ ओ ओ हा चाल, नुसतं शेपूट आलो ते माकड तोंडी. चल.
बाई,
मम्मीचा स्वयंपाक चालू आहे.
काय करायचं?
हा ये बघा.
उठल्यापासून बसावं, 5 वाजल्यापासून.
बघ उठल्यापासून बसावं तर लागते.
बसावं म्हणजे काय?
आम्ही उठल्यानंतर बसू पण आम्हाला देत नाही.
अरे बसावं म्हणजे काय असं नाही, स्वयंपाकात चालूच आहे. सांगायला लागला 5 वाजल्यापासून.
मोठी.
लोक उठते ती 8ला.
तुला हौस आहे 5ला उठायची.
आणि तुम्ही काय उपाय असाल का? हौस आहे.
तुझ्यासाठी काय पण, पण तुझ्यासाठी काय पण आता.
किती तुम्ही हे मूर्खासारखं वागता. बर, उद्यापासून देत नाही डब्बा, मग खावा मेसमध्ये.
निवांत बस, रानात बिनात कुठं जाऊ नकोस, त्रास होतोय तुला, त्रास होत असला तर.
काय म्हणतोय हे? हरभरा चाललाय गळून, जो दुसऱ्यावर विसरला त्याचा कार्यभाग बोला.
हे बघा,
हरभरा आता काय गळून चालला परत नाही यायचं कोण.
हरभऱ्याला पाणी लागते कमी, एकच पाणी देणार एकच पाणी देणार असे म्हणत 10 पाणी दिले.
अरे पण वाळून गळून गळून चालला ना, ते काढायचं कोणी?
आता काढायचं तू.
आता म्हणतोय राहू जायचं मग काढायला नको.
बरं जाऊ नको, राहू दे तसंच, आपण देऊ कुणाला तर काढायला का आता.
राहतो आज पप्पाला देखलं, आपण दोघं काढू.
बर साटा. तर गाईज आज आहे बघू शकता शाबूची खिचडी, या डब्याला शाबूची खिचडी.
आणि डबा भरा तुमचं तुम्ही.
शाबू स्वेटर झाले.
भर लवकर पटापट, फालतू बिल बनवू ते मला सांगू नकोस.
मी नाही भरणार, आज भरून नका. हा, मस्त काय
असू दे, चला. अगं बाप, लगेच पडतोय. हे बघा, मोबाईलवर चालू आहे, इथं फुल आवाज चालू आहे, गाडी पुसायची चालू आहे.
हा, काय म्हणली?
चला लवकर, तुम्ही असले वेळ लय होते असं म्हणतात लोक.
पप्पाच उरकत नाही.
शम्मी
हा.
शम्मी रे शम्मी शम्मू
ते समी आणि त्याचा समी आणि त्याचा bagheera.
शम्मी.
ते काम आहे, काय करायचं बाई?
आशीर्वाद, डबल आशीर्वाद, ट्रिपल आशीर्वाद.
हम्म.
काळा. चला चला गाईज, 11 वाजून गेलेले आहेत.
चालतंय मग, आवरा. चालतंय, ओके.
चला जेवूया. आज आहे बटाट्याची भाजी स्पेशल, चपाती आणि स्पेशल गाईज करायचं. चला सुरू करू, मग तुम्हाला भेटतो. गाईज बघायचा डुप्लिकेट कोको शंगिंग बघते कसं आहे की आयला याच्या एक नंबर बसला निवांत गारव्याला. खाली वल्ला आहे ना, त्यामुळं गरमीले वाढल्यामुळं खाली गारव्याला बसल्यात निवांत सोंड्या. चला आता थोड्या वेळात 6 वाजून गेलेले आहेत, थोड्या वेळात जायचंच आहे रिटर्न घरी. अंधारच पडेल थोड्या वेळात, अर्ध्या तासात. काळू सॉरी आता पांढरू पांढरू राजू असं आहे, काय बोलायचं, रिॲक्शनच नाही. जेवायला पण बसले, दम नाही दम. कशी बघा कालवण आहे, चवळी,
हम्म.
फरसाण टाकताय का?
चवळीचे कालवण आहे, चपाती आणि भात आणि फरसाण स्पेशल आज.
फरसाण टाकताय बघा.
चला सुरू करूया, खाऊया.
तुम्हाला काय हे घे, तुपाची घेत नाही का?
बर ओके बस. चला गायचं आता थोडी विश्रांती घेऊ, झोप घेऊ, झोप आहे की नाही. घुंगरू कसे वाजते बघा, पळायला आली की असं वाजते सारखं.
आता काय करताय? पोहे करतोय.
हो नाही पळत, तू पळत नाही, तुला ह्याला वाटते पळायला लागलं, धराच्या नादात आहे. चाल का
अहो, पोहे ना उपीट, दुसरं काय करणार आहे?
हा हा येवा
का भजी पाव करणार का ब्रेड करणार का आमलेट पाव करणार?
केडा असतो, केडा केडा, त्याच्याबरोबर खेळायला आले बा आता
उद्या एखादंच सोडायचं त्यावेळी आमलेट पाव.
माकड जोडीचं. चला गाईज, ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तपले बाय गाईज.